आज शुक्रवार 16 ऑगस्ट 2024. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुशी येशूकडे आले आणि त्याची परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने म्हणाले, कोणत्याही कारणावरून बायको टाकणे सशास्त्र आहे काय? त्याने उत्तर दिले, तुम्ही वाचले नाही काय की उत्पन्नकर्त्याने सुरुवातीलाच नर नारी अशी निर्माण केली आणि म्हटले, याकरिता पुरुष आईबापांना सोडून आपल्या बायकोशी जडून राहील आणि ती दोघे एक देह होतील. यामुळे मी ती पुढे दोन नव्हते तर एक देह अशी आहेत. म्हणून देवाने जे जोडले आहे ते माणसाने तोडू नये. ते त्याला म्हणाले, तर सूटपत्र देऊन तिला टाकावे अशी आज्ञा मोशेने का दिली? तो त्यास म्हणाला, तुमच्या अंतःकरणाच्या कठोरपणामुळे मोशेने तुम्हास आपल्या बायका टाकू दिल्या, तरी सुरुवातीपासून असे नव्हते. मी तुम्हास सांगतो की जो कोणी आपल्या बायकोला जारकर्माच्या कारणाशिवाय टाकून दुसरी करतो तो व्यभिचार करतो, आणि जो कोणी अशा टाकलेल्या स्त्रीबरोबर लग्न करतो तोही व्यभिचार करतो. शिष्य त्याला म्हणाले, बायकोच्या बाबतीत पुरुषाची गोष्ट अशी असली तर लग्न न केलेले बरे. तो त्यांना म्हणाला, सर्वजण हे वचन स्वीकारू शकत नाही, पण ज्यांना हे दान दिलेले आहे तेच स्वीकारू शकतात. कारण आईच्या उदरी जन्मलेले असे नपुंसक आहेत, माणसांनी केलेले असेही नपुंसक आहेत, आणि स्वर्गाच्या राज्यासाठी ज्याने आपणास नपुंसक करून घेतले असेही नपुंसक आहेत. ज्याला हे स्वीकारता येते त्याने स्वीकारावे. चिंतन. वैवाहिक जीवन अभेद्य आहे. एकदा देवाने आशीर्वाद केलेले लग्न मनुष्य मोडू शकत नाही, मात्र त्याला अपवाद व्यभिचारासारख्या पापाचा आहे. वैवाहिक जीवनाची निष्ठाच जर धोक्यात आलेली असेल तर पती पत्नीने एकत्र राहणे व केवळ देखावा ठरू शकतो. परुषी येशूला नेमका याविषयी प्रश्न विचारतात, कोणत्या कारणास्तव पतीने आपल्या पत्नीला टाकून देणे सशास्त्र आहे की? प्रभू येशू देवाची मूळ कल्पना सांगून सांगतो की प्रारंभापासून असे नव्हते. केवळ माणसाच्या कठोरपणामुळे मोशेने पुरुषांना आपल्या बायका टाकू दिल्या. याचाच अर्थ सूटपत्र ही कवेत एक सवलत आहे, तो नियम नाही. मात्र असे होणार असेल तर लग्न न केलेले बरे असे शिष्यांनी वाटते. इथे येशू त्यांना शिकवितो की अविवाहित जीवन ही सुद्धा देवाची योजना नसेल किंवा उदात्त हेतूसाठी अविवाहित जीवनाची निवड केलेली गेली नसेल तर त्याला अर्थ उरणार नाही. तेही एक दैवी पाचारण असायला लागते. वैवाहिक जीवनाची एकनिष्ठा आणि अविवाहित जीवनामागच्याची उदात्त भूमिका याविषयी मला काय वाटते?